ऑनलाईन बुक केलेल्या टुरिस्ट पासिंग गाडीमध्ये लाखो रुपयांचा गांजा सापडल्यानं नाशिक शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे नाशिकच्या भरतनगर परिसरात पेट्रोलिंग करत असताना पुण्याहून नाशिककडे येत असलेल्या टुरिस्ट पासिंग गाडी संशयास्पद आढळून आल्यानं मुंबई नाका पोलिसांच्या पेट्रोलिंग पथकानं गाडीची झाडाझडती घेतली यावेळी वाहनामध्ये तब्बल चार लाख रुपये किमतीचा वीस किलो गांजा अडवून आला आहे

त्याप्रमाणे सांगा कोणाला दाखल केले करण्याचे प्रोसिजर चालू आहे चालकाचं नाव चालकाचं नाव आहे किरण गोविंद कुमार चालकाचं नाव आहे त्याच्यासोबत एक महिला आणि एक पुरुष ज्या असते सांगण्यात आलेलं आहे त्याप्रमाणे सविस्तर तपास करून त्याप्रमाणे कुठले सगळे कुठल्याही जेव्हा महिला ते ह्या सगळ्याच्या बरोबर होत काही बोलल्या नाही का नाही त्यांनी ना त्या एक महिला आणि एक पुरुष त्याच्यावर त्यांनी ती गाडी करून आली होते असं त्याचं म्हणणं आहे हे सामान त्यांचं आहे ते सर चालकाचं असं मत आहे किंवा त्या दोघ्याचं ते सामान आहे तर तपासामध्ये करून पुढे काय रिस्पॉन्स नव्हतं सामान कुठे घंजाल होते सर माल कुठे घंचालले होतं माल घेऊन तो थांबलेला होता तो ते पुन्हा तरी डिलिव्हर करायचं असेल त्याला त्याचा तपासामध्ये आपल्याला पुढे आपल्याला हे करता येईल माल एकूण एकोणीस पॉईंट सदतीस किलो हां ते निघून याला सांगितलं होतं की तू त्या या ठिकाणी थांब भारतनगर चौकलीवर आणि कोणीतरी तुझा माल डिलिव्हरी करायला येईल त्यावेळेस तू त्याला दे म्हणून तो थांबलेला होता आता तपासामध्ये आपण बघू पुढे काय सर पण गाडी नंबर एच बारा आहे पुण्यावरून पुण्यावरूनच तो आला होता पुण्यावरून नाशिकला जातो पेपर होत आहे गाव चालक आता बघू आता डाकडे आज सकाळी मुंबई नगर पोलीस स्टेशनचे महेश कुलकर्णी आमदार सदस्य आणि डीजीचे टीम पेट्रोलिंग दरम्यान एक गोपनीय माहिती मिळाल्यावरून भारत नगर चौबाजवळ दुबे दरम्यान या प्रकरणी मुंबई नाका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे तर हा गांजा नेमका कुठे पोहोचवला जाणार होता कुणाच्या मागणीवरून हा गांजा नाशिक मध्ये आणला गेला यांसारख्या अनेक गोष्टींचा तपास पोलिसांकडून केला के जातोय ब्युरो आएंगे सोनी नासिक नाशिक